नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेसंबंधित आपण सर्व माहिती मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला माहीतच असेल की महिलांना तीन गॅसचे पैसे त्यांच्या बँकमध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ म्हणजे L P G gas connection संबंधित सर्वात महत्त्वाचे असे अपडेट घेऊन आलेला आहो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, L P G gas cylinder धारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जर तुम्ही L P G gas cylinder ग्राहक असाल तर तुमच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही आठवड्यापर्यंत हे काम केले नाही तर जे तुमचे गॅस कनेक्शन असेल ते कायमचे बंद होऊ शकते. मित्रांनो, गॅस सिलेंडरबाबत ही नवीन अपडेट आहे. अजून तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर जवळच्या गॅस सिलेंडर केंद्रावर जाऊन तुम्ही ई के वाय सी करून घेऊ शकता. जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर एल पी जी गॅस सिलेंडरच्या कंपनीने अशा ग्राहकावर कठोर निर्णय घेतला आहे. या गॅस सिलेंडरच्या ग्राहकाचे कनेक्शन बंद करण्याचा निर्णय गॅस कंपनीने घेतला आहे. मित्रांनो, तुम्ही ई के वाय सी ऑनलाईन पद्धतीने देखील करू शकता. जर तुम्ही घरगुती किंवा हॉटेलसाठी गॅस सिलेंडरची आवश्यकता असेल तर लगेच ई के वाय सी करून घ्या, अन्यथा ई के वाय सी शिवाय तुम्हाला पुन्हा गॅस सिलेंडर मिळणार नाही. एक सप्टेंबर पासून पुढे हा नियम लागू असणार आहे, याची दक्षता घ्या. मित्रांनो, एल पी जी ग्राहक सहजपणे ई के वाय सी करू शकतात. एल पी जी गॅस सिलेंडरची ई के वाय सी करण्यासाठी कोणते आवश्यक कागदपत्रे आहेत बघा. मित्रांनो, एल पी जी गॅस सिलेंडरची ई के वाय सी करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला जवळच्या गॅस सिलेंडर केंद्रावर जावं लागेल किंवा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील ई के वाय सी करू शकणार आहात. यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड लागणार आहे. या व्यतिरिक्त दुसरेही कागदपत्राची आवश्यकता भासणार नाही. जर मित्रांनो तुमचे L P G gas connection असेल तर तुम्ही लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या, अन्यथा तुमचा कनेक्शन बंद होणार नाही. आणि मित्रांनो, एल पी जी गॅस सिलेंडरच्या बाबतच एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ देखील घ्या, म्हणजेच तुम्हाला वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे पैसे मिळून जातील. आणि यामध्ये विशेष अटी म्हणजे गॅसचे पुस्तक हे महिलांच्या नावावर असणे आवश्यक आहे, तरच या योजनेचा लाभ तुम्हाला मिळेल मित्रांनो. आणि लवकरात लवकर अजूनही तुम्ही एल पी जी गॅस कनेक्शनची केवायसी केली नसेल तर एक सप्टेंबरच्या पूर्वी करा, अन्यथा तुमचे L P G gas connection बंद पडणार नाही, याची दक्षता घ्या. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.